नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तुम्ही पालक पनीर, पालक हिरवी भाजी किंवा मटर पालक किंवा दाल पालक अशा भाज्या अनेक वेळा खाल्ल्या असणार, पण आज आपण एक नवीन पद्धतीने पालकची एक रेसिपी बघणार आहोत. लुसलुशीत हिरवीगार पालक येण्याचा हिवाळ्याचा सीझन असतो आणि हिवाळ्यात पालकाच्या हिरव्या पानांमध्येही जास्तीत जास्त पोषक घटक आपोआपच तयार होत असतात. इतर हिरव्या भाज्यांच्या तुलनेत पालक भाजी ही निवडायला आणि भाजी करायला तयार करायला देखील खूप सोपी आहे. चला तर मग बघूया या हेल्दी आणि चवदार पालक भाजी किंवा पालकची काय पद्धत आहे, अनोख्या पद्धतीने ही रेसिपी आपण बघूया. सर्वात अगोदर आपल्याला एक जुडी पालक गरम पाण्यामध्ये बुडवून ठेवायची आहे. पाच मिनटं ठेवायची आहे, नंतर आपल्याला तिला काढून घ्यायची आहे आणि मग अशा पद्धतीने आपल्याला ही बारीक कापून घ्यायची आहे. ही आहे गाजरची पेस्ट आहे, जी मिक्सरमधून मी गाजर हे बारीक वाटून घेतलं आहे आणि ही शिमला मिरची आहे आणि थोडीशी आपली हिरवी मिरची आहे ती पण मी याच्यात टाकली आहे. तुम्हाला जर लाल तिखट टाकायचं असेल तर तुम्ही हे टाकू शकतात. चवीनुसार मी इथं मीठ टाकून घेतलं आहे. मग याच्यामध्ये हळद टाकली आहे आणि त्यानंतर यामध्ये मी बाजरीचं पीठ हे टाकलं आहे. दोन चमचे हे बाजरीचं पीठ मी इथं वापरलं आहे आणि अर्धा चमचा हे इथं डाळीचं पीठ मी वापरलं आहे, म्हणजे बेसन इथं अर्धा चमचा मी हे वापरलेलं आहे. हे सगळं आपल्याला असं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. याचा एक पिठाचा गोळा आपल्याला बनवायचा आहे आणि तो दहा मिनटं आपल्याला रेस्ट करत ठेवायचा आहे. तेल लावून तो मळून घ्यायचा आहे आपल्याला आणि मग दहा मिनटं तो आपल्याला रेस्ट करत ठेवायचा आहे. दहा मिनटं झाल्यानंतर आपण गॅसवर एक कढई ठेवायची आहे, त्याच्यात पाणी गरम करत ठेवायचं आहे. मग ह्या गोळ्याचे आपल्याला हवे त्या आकाराचे आपण हे कटलेटसारखं किंवा मी हे बघा हे अशा हातानेच मी यांना हे असं केलं आहे, असा आकार मी हा दिलेला आहे. तर तुम्हाला जो आकार द्यायचा असेल तो तुम्ही हा देऊ शकता. जी गाळणी असते गाळणीला खाली अगोदर आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, हाताला देखील तेल लावायचं आहे म्हणजे चिटकणार नाही. आणि अशा पद्धतीने हे सगळे आकार आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तुम्हाला ज्या पाहिजे त्या आकाराचं तुम्ही हे बनवू शकतात. मग आपल्याला हे गॅसवर ठेवून स्टीम करून घ्यायचं आहे. दहा ते पंधरा मिनटं आपल्याला स्टीम करायचं आहे. पालक जे आहे त्याच्यामध्ये खूप सारं फायबर असतं, जे रेषेदार पदार्थ असतात म्हणजे पालकाची पानं असतात त्याला रेषा असतात, तर रेषेदार पदार्थांमध्ये फायबर हे खूप असतं. पालकमध्ये प्रोटीन आहे, पाणी आहे, त्यानंतर कॅल्शियम पण खूप आहे पालकामध्ये, आयरन आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे. तर या सगळ्या गोष्टी आहेत पालकामध्ये. तर आपण हिवाळ्यामध्ये पालक ही आपल्या आहारामध्ये आवर्जून समाविष्ट केली पाहिजे. ती पालक जी आहे ती वजन कमी करण्यासाठी पण आपल्याला मदत करते, त्यानंतर डोळ्यांसाठी पण फायदेशीर आहे, आपलं ब्लड प्रेशर हे नॉर्मल ठेवते, डायबिटीसपासून पण आपल्याला आराम मिळतो.
आता दहा ते पंधरा मिनटं झाली आहे तर हे शिजलं का नाही आपण हे टूथपिकच्या साहाय्याने बघूया. टूथपिक अशी त्याच्यामध्ये रोवून बघायची आहे. जर त्याला पीठ लागलं नाही तर समजून घ्यायचं आपले ह्या जे वडे आहेत ते शिजलेले आहेत. मग त्यांना बाहेर काढायचं, दहा मिनटं त्यांना थंड होऊ द्यायचं, मग तुम्ही ह्या खाण्यासाठी तयार आहेत. तरी लहान मुलांना जे आहे ना हिरवा भाजीपाला बघितलं की ते आपलं तोंड वाकडं करतात. मग त्यासाठी काय करायचं, अशा पद्धतीने त्यांना हा हिरवा भाजीपाला त्यांच्या पोटामध्ये जाईल तर अशा पद्धतीने जर त्यांना आपण हे बनवून खाऊ घातलं तर नक्कीच सगळ्या प्रकारचे गुणधर्म किंवा आयुर आयुर्वेदिक ही पालक आहे ही त्यांच्या पोटामध्ये जाईल आणि त्यांना फायदा होईल. चला तर मग तुम्ही पण ही रेसिपी नक्की बनवून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कशी झाली ते. तर चला भेटूया अशा नवीन एका रेसिपीसोबत, हेल्दी रेसिपीसोबत. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा.